एक तास हिंदुत्वासाठी, एक तास धर्मासाठी अशा घोषणा कुठे या घोषणा स्पीकरवरून दिल्या जात होत्या, कुठे या घोषणा लिहिलेली पत्रकं वाटली जात होती. त्यानंतर शहरात एक सभा झाली, मोर्चा निघाला, राजकीय बदलाच्या चर्चा झाल्या, वादग्रस्त विधानं आली, धमकी दिल्याच्या बातम्या आल्या. हे सगळं घडलं अहिल्यानगरमध्ये आणि या सगळ्या गोष्टींच्या केंद्रस्थानी होते अहिल्यानगर शहरचे आमदार संग्राम जगताप. मागच्या काही दिवसात जगताप यांनी घेतलेल्या भूमिका, त्यांची वक्तव्य, त्यांनी केलेली आंदोलनं यातून संग्राम जगताप हिंदुत्वाचा आवाज म्हणून पुढे येत असल्याची चर्चा आहे. त्यात गुरुवारी संग्राम जगताप यांना मेसेजमधून जीवे मारण्याची धमकी दिल्याच्या बातम्या आल्या आणि त्यांच्याविषयीच्या चर्चा आणखी वाढल्या. पण अहिल्यानगरच्या राजकारणात जगताप हिंदुत्ववादी चेहरा म्हणून पुढे कसे येत आहेत, त्यांनी भूमिका बदलल्याची चर्चा का होते आणि यामुळे अजित पवारांच्या राष्ट्रवादीची नेमकी काय अडचण होऊ शकते, जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. गुरुवारी सकाळी आमदार संग्राम जगताप यांना जीवे मारण्याची धमकी दिल्याची बातमी आली. जगताप यांचे खासगी स्वीय सहाय्यक सुहास शिरसाट यांना बुधवारी दुपारी तीन वाजता संग्राम को दो दिन के अंदर खत्म करूंगा असा मेसेज अनोळखी नंबरवरून आला. याबद्दल शिरसाट यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. या धमकीमुळे संग्राम जगताप पुन्हा एकदा चर्चेत आले. पण मागच्या काही दिवसात फक्त अहिल्यानगरच्या राजकारणातच नाही तर राज्याच्या राजकारणात संग्राम जगताप चर्चेत आहेत. त्याचं कारण ठरते त्यांची हिंदुत्ववादी भूमिका. जगताप यांची हिंदुत्ववादी भूमिका कुठल्या घटनांमुळे चर्चेत आली ते आधी पाहूयात. जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये शिर्डीतल्या साईबाबांच्या मंदिरासमोर असणाऱ्या मजारचा वाद चर्चेत आला तेव्हा संग्राम जगताप यांनी शिर्डीत जाऊन केलेलं वक्तव्य चर्चेचा विषय ठरलं होतं. पुढे जानेवारीमध्येच अहिल्यानगर जिल्ह्यातल्या सिद्धटेक गणपती मंदिराजवळ एक अनधिकृत मजार बांधण्यात आल्याची माहिती समोर आली. यानंतर हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी ती मजार हटवली. त्याचं नेतृत्व केलं होतं संग्राम जगताप यांनी. अहिल्यानगरच्या श्रीगोंदा तालुक्यात नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये दिवाळी पाडव्याच्या दिवशी फटाके वाजवण्यावरून दोन गटांमध्ये वाद झाला होता. तेव्हा एका समाजाकडून श्रीगोंद्यातल्या दलित हिंदू समाजाच्या वस्तीवर दगडफेक झाल्याच्या बातम्या आल्या. त्यानंतर फेब्रुवारी महिन्यात संग्राम जगताप यांनी या पीडित कुटुंबियांची भेट घेतली आणि हा मुद्दा नंतर विधानसभेत सुद्धा मांडला. या सगळ्याची अहिल्यानगरमध्ये जोरदार चर्चा झाली होती. अहिल्यानगर जिल्ह्यातल्या मढी गावातल्या लोकांनी कानिफनाथ यात्रेत मुस्लिम व्यावसायिकांवर बंदी घालण्याचा निर्णय घेतला होता. या निर्णयानंतर एक मार्चला हिंदू धर्मसभेचं आयोजन करण्यात आलं. संग्राम जगताप हे सुद्धा या सभेला उपस्थित होते. त्यांनी मुस्लिम व्यापाऱ्यांवर बंदीच्या निर्णयाचं समर्थन केलं होतं. यावेळी ते म्हणाले होते की आपले आराध्य छत्रपती संभाजी महाराजांना त्या औरंग्यानं तडफडून मारलं, त्या औरंग्याचं थडगं कशासाठी ठेवायचं, ते आपल्याला उखडून टाकायचं आहे. मढीच्या ठरावाला समर्थन देण्यासाठी जसे हजारो हिंदू इथे आले तसं ते थडगं उखडण्यासाठी लाखो हिंदू एकत्र येणं आवश्यक आहे, अशी जाहीर भूमिका त्यांनी मांडली. मार्चमध्ये महाराष्ट्राचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू असताना संग्राम जगताप यांनी विधानसभेत बोलताना गोहत्या आणि गोतस्करी करणाऱ्यांविरोधात मकोकासारखे कठोर कायदे लावावेत अशी मागणी केली होती. त्यानंतर वारंवार एखाद्या व्यक्तीवर जर गोवंश हत्येचे गुन्हे दाखल झाले तर त्याच्यावर संघटित गुन्हेगारी कायदा म्हणजे मकोका अंतर्गत कारवाई केली जाईल अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडून करण्यात आली होती. जूनमध्ये अहिल्यानगरच्या शनी शिंगणापूर देवस्थानात मुस्लिम कर्मचारी काम करत असल्याच्या मुद्द्यावरून संग्राम जगताप आणि इतर हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी शनी शिंगणापूरमध्ये चौदा जूनला मोर्चा काढला होता. यावेळी जगताप यांनी शिंगणापूर तो सिर्फ झाकी है, शिर्डी अभी बाकी है असा इशारा दिला होता. मागच्या काही महिन्यात अहिल्यानगरमध्ये मढी गावात मुस्लिम व्यापाऱ्यांवर बंदीचा निर्णय, शिर्डीतल्या साई संस्थांमध्ये कबरीचा वाद, सिद्धटेक गणपती मंदिराजवळची मजार, शनी शिंगणापूरच्या मंदिरात मुस्लिम कर्मचारी असे अनेक वाद झाले. या वादांनंतर अहिल्यानगर जिल्ह्यात पाथर्डी, कर्जत, श्रीगोंदा, अहिल्यानगर शहर, श्रीरामपूर इथं मोठ्या संख्येने हिंदू जनआक्रोश मोर्चे काढण्यात आले. या सगळ्यामध्ये संग्राम जगताप स्वतः आघाडीवर होते. अशाच पद्धतीने अक्कलकोटमध्येही एकोणीस जूनला हिंदू जनाक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. या मोर्चालाही संग्राम जगताप उपस्थित होते. यावेळी बोलताना जगताप यांनी मुस्लिम समाजाबाबत आक्षेपार्ह विधान केल्याच्या बातम्या आल्या. यानंतर रविवारी बावीस जूनला धर्मांतर विरोधी कायदा राज्यात आणि देशात लागू झाला पाहिजे या मागणीसाठी जगताप यांच्या नेतृत्वाखाली अहिल्यानगरमध्ये जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. थोडक्यात मागच्या काही दिवसांपासून मोर्चा, सभा आणि आंदोलनाचे मुद्दे यातून संग्राम जगताप यांनी हिंदुत्वाचा मुद्दा प्रखरपणे मांडला. पांढरा शर्ट, पांढरी पॅन्ट, गळ्यात भगवं उपरणं आणि डोक्यावर भगवी टोपी ही त्यांची इमेज सुद्धा चर्चेचा विषय ठरली. पण या सगळ्यात आणखी एक विषय चर्चेत येतो तो म्हणजे संग्राम जगताप यांनी ही भूमिका का घेतली? ग्राउंडवर नेमकं राजकारण काय घडलं? जगताप हे तीन टर्म आमदार, तर त्याआधी अहिल्यानगर शहरचे महापौर. त्यांचे वडील अरुण जगताप हे सुद्धा विधान परिषदेवर दोन वेळा आमदार राहिलेले. त्यामुळे जगताप कुटुंबाचा शहराच्या राजकारणावर होल्ड, सर्वधर्मीय लोकांशी चांगले संबंध. पण मग या निवडणुकीनंतर नेमकं काय बदललं? तर लोकसभा निवडणुकीत शहरातल्या मुस्लिम बहुल भागातून भाजपचे उमेदवार सुजय विखे पाटील यांना बरीच पिछाडी सहन करावी लागली. मुस्लिम समाजानं एक गठ्ठा महाविकास आघाडीला साथ दिली. त्यानंतर विधानसभेच्या प्रचारातच संग्राम जगताप यांनी हिंदुत्वाची भूमिका घेतली होती. त्यानंतर निकालात जगताप यांना प्रचंड मोठं लीड मिळालं. मागच्या दोन टर्म जगताप अनुक्रमे तीन हजार आणि अकरा हजार मतांच्या फरकानं निवडून आले होते, पण यंदा ते एकोणचाळीस हजार मतांनी निवडून आले. यावेळी त्यांना हिंदुत्ववादी भूमिका घेतल्याचा फायदा झाला अशी चर्चा अहिल्यानगरमध्ये झाली. स्थानिक पत्रकारांनी दिलेल्या माहितीनुसार शहरातल्या मुकुंदनगर सारख्या मुस्लिम बहुल भागातून संग्राम जगताप यांना तीन आकडी मतदान झालं. जवळपास तीस ते पस्तीस हजार मतदान या भागात असताना जगताप यांना कित्येक बूथवर दोन आकडीच मतदान झालं. ही बदललेली समीकरणं जगताप यांच्या प्रखर हिंदुत्ववादी भूमिकेमागचं कारण असल्याचं सांगण्यात येतंय.
सोबतच अहिल्यानगरमधली राजकीय समीकरणं सुद्धा मोठ्या प्रमाणात बदलली आणि त्यामुळे एक स्पेस निर्माण झाली. याआधी अहिल्यानगर शहरमध्ये शिवसेनेचे अनिल राठोड आमदार होते. त्यांनी हिंदुत्वाच्या राजकारणाची लाईन मोठी केली, पण अनिल राठोड यांच्या निधनानंतर शिवसेनेची बरीच पिछाड झाली. शिवसेनेचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणावर राष्ट्रवादीसोबत जोडले गेले. त्यातही अहिल्यानगर शहरात भाजपचं म्हणावं असं वर्चस्व नसल्यानं हिंदुत्ववादी राजकारणाची स्पेस होती, ती संग्राम जगताप यांनी अचूक हेरल्याचं बोललं जाते. ही स्पेस फक्त अहिल्यानगर शहरापुरतीच नाही तर अहिल्यानगर जिल्ह्यामध्येही संग्राम जगताप हिंदुत्ववादाची इमेज एनकॅश करत आहेत. संग्राम जगताप यांनी केलेली विधानं गाजल्यानंतर त्यांच्या विरोधात मोर्चाही काढण्यात आला होता. या मोर्चानंतर जगताप यांना पाठिंबा देण्यासाठी एका सभेचं आयोजन करण्यात आलं. या सभेला माजी खासदार सुजय विखे पाटील सुद्धा उपस्थित होते. यावेळी त्यांनी मी प्रखर बोलू शकत नाही, पण याबाबत मला संग्राम ओव्हरटेक करून गेला, मी त्याच्या पाठीमागे धक्का द्यायला फुल सपोर्टमध्ये उभा आहे असं विधान केलं. त्यामुळे साहजिकच जगताप यांच्या पाठीशी भाजपचं बळ आहे का याची चर्चा व्हायला लागली. त्यातही हिंदू जन आक्रोश मोर्चा, आंदोलन किंवा सभा यासाठी संग्राम जगताप यांना बोलावणं येऊ लागलं. कार्यक्रमाच्या फ्लेक्सवर भाजप नेत्यांच्या सोबत जगताप यांचा फोटो झळकायला लागला आणि जगताप यांची हिंदुत्वाचा नवा आवाज म्हणून चर्चा व्हायला लागली. पण या सगळ्यात आणखी एक चर्चा सुरू आहे, ती म्हणजे अजित पवारांच्या राष्ट्रवादीची अडचण झाल्याची. आक्रमक हिंदुत्ववादाची भूमिका, मुस्लिम समुदायाबद्दल केलेली विधानं यामुळे संग्राम जगताप अजित पवारांच्या राष्ट्रवादीत असूनही वेगळी भूमिका घेत असल्याच्या चर्चा झाल्या. राष्ट्रवादीचे विधान परिषदेचे आमदार इद्रिस नायकवाडी यांनी राष्ट्रवादी काँग्रेसची भूमिका जर जगताप यांना पटत नसेल तर त्यांनी राजीनामा दिला पाहिजे, त्यांनी राजीनामा दिला नाही तर पक्षाचे लोक त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी समर्थ आहेत असं विधान केलं होतं. स्वतः अजित पवार यांनी आपल्या पक्षाची विचारधारा सेक्युलर आहे, आमदारांच्या बैठकीत मी संग्रामशी बोलेल असं स्पष्ट केलं होतं. पण पंचवीस जूनला राष्ट्रवादीच्या आमदारांच्या बैठकीला संग्राम जगताप उपस्थित नव्हते. ही गोष्ट सुद्धा चर्चेचं कारण ठरली. पण त्यानंतर जगताप यांनी अजित पवारांची मुंबईमध्ये भेट घेतली आणि आपल्या भावना त्यांना सांगितल्या, आपले प्रॉब्लेम त्यांच्या कानावर घातले असं माध्यमांशी बोलताना सांगितलं. सोबतच आमचा विरोध तिरंग्याला न मानणाऱ्या विचारसरणीला आहे, जातीय तेढ निर्माण होऊ नये अशीच आमची भूमिका आहे, यावर कोणी विनाकारण वाद निर्माण करू नये. ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या विचारांनी आपण काम केलं, आता आपले नेते अजित पवार आहेत, त्यांच्याच विचारांनी आपल्याला पुढे जायचं आहे अशी प्रतिक्रिया माध्यमांशी बोलताना दिली. पण यामुळे अजित पवार गटामधले अंतर्गत वाद सुद्धा समोर आल्याचं बोललं गेलं. महायुतीत भाजपा आणि एकनाथ शिंदेंची शिवसेना आपली हिंदुत्ववादी भूमिका प्रखरपणे मांडत आहेत, पण महायुतीत सोबत असूनही अजित पवारांनी आपला सेक्युलर स्टँड कायम ठेवलाय. आपला पक्ष फुले, शाहू, आंबेडकर यांच्या विचारसरणीवर चालत असल्याचं अजित पवार सातत्यानं सांगत आहेत. पण त्यांच्याच आमदाराने घेतलेली प्रखर हिंदुत्ववादी भूमिका आणि त्याला भाजपमधून मोठ्या प्रमाणावर मिळणारा पाठिंबा अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या अडचणी वाढवू शकतो. कारण संग्राम जगताप यांची भूमिका अहिल्यानगरमध्ये चर्चेत असली तरी त्याचा परिणाम राष्ट्रवादीच्या महाराष्ट्रातल्या वोट बँकेवर होऊ शकतो. त्यातही अहिल्यानगरमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मुख्य आव्हान हे भाजपचं आहे. त्यामुळं संग्राम जगताप यांनी वैयक्तिक ताकदीसोबतच हिंदुत्ववादी भूमिकेमुळे जोडलेले मतदार एक गठ्ठा पक्षापासून लांब जाणंही परवडणार नाही. सोबतच महायुती सोबत असलो तरी सेक्युलर भूमिका सोडली नाही असं सांगणाऱ्या अजित पवारांच्याच पक्षाचा आमदार हिंदुत्वाचा नवा आवाज म्हणून पुढे येत असल्यानं सेक्युलर भूमिका मांडताना अडचण होणार आहे ती अजित पवार यांचीच. त्यामुळे येत्या काळात संग्राम जगताप आणि अजित पवार नेमकी काय भूमिका घेणार आणि यामुळे नगरचं राजकारण कसं बदलणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. संग्राम जगताप यांच्या या बदललेल्या भूमिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं? ही भूमिका अजित पवारांना अडचणीची ठरेल का? तुमचे मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि राजकीय घडामोडी विस्तारानं जाणून घेण्यासाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.